सम्राट अशोकांचा इतिहास. जगातील सर्वात महान सम्राट, ज्याला सारा जग भेवायचे, ज्याने अनेक देश जिंकले, याच राजांचा इतिहास आज आपण पाहणार आहोत. चक्रवर्ती सम्राट अशोक राज्यांचे मौर्य वंशांचे मौर्य साम्राज्य, हिंदुकुश उत्तरेकडील तक्षशिला पर्वतरांगापासून दक्षिणेस गोदावरी नदी, सुवर्णगिरी टेकडी व म्हैसूरपर्यंत आणि बांगलादेश, पूर्वेला पाटलीपुत्र ते अफगाणिस्तान, इराण, बलुचिस्तानापर्यंत पोहोचले. सम्राट अशोक जगातला सर्वात मोठा राजा, ज्यांनी अशोक इसवी सन पूर्व 304, मृत्यू इसवी सन पूर्व 232 हे भारतीय सम्राट आणि मौर्य घराण्यातील तिसरे शासक होते. त्यांनी प्राचीन भारतावर इसवी सन पूर्व 272 इसवी सन पूर्व 232 दरम्यान राज्य केले. त्यांना चक्रवर्ती सम्राट अशोक, महान अशोक आणि अशोक the great नावांची ओळखले जाते. सम्राट अशोक हे भारतीय इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या लोककल्याणकारी राजा, ज्यांनी अखंड भारताच्या बहुतांश भाग काबीज केला होता. आपल्या सुमारे 40 वर्षांच्या विस्तृत राज्यकाळात त्यांनी पश्चिमेकडे अफगाणिस्तान व थोडा इराण, पूर्वेकडे आसाम तर दक्षिणेकडे म्हैसूरपर्यंत आपल्या राज्यांचा विस्तार केला. सम्राट अशोक हे जगातील सर्वात महान सम्राट होते. सम्राट अशोकांना भारताच्या इतिहासात ही सर्वात महान व शक्तिशाली सम्राट म्हणून स्थान दिले आहे. भारतीय परंपरेत चक्रवर्ती सम्राटांची पदवी ज्यांनी जन्ममासावर तसेच भारताच्या मोठ्या भूभागावर राज्य केले अशाच महान सम्राटांना दिली जाते. सम्राट अशोकांना चक्रवर्ती सम्राट असे चक्रवर्ती सम्राट म्हणजे सम्राटांचा सम्राट. जगाच्या इतिहासात असे अनेक सम्राट होऊन गेले ज्यांचे उल्लेख प्राचीन ग्रंथामध्ये आहेत, परंतु त्यांच्या अस्तित्वाबाबतची शासकता आहे. असे म्हणतात की प्राचीन चक्रवर्ती सम्राटाच्या पंक्तीतील सम्राट अशोक हे असे पहिले आणि शेवटचे महान चक्रवर्ती सम्राट झाले. त्यानंतर कोणीही त्या तोडीचा राज्यकर्ता भारतात झाला नाही. सम्राट अशोकांनी अखंड भारताच्या बहुतांशी भागावर राज्य केले. आजच्या पाकिस्तान, अफगाणिस्तान, पूर्वेकडे बांगलादेश ते दक्षिणेकडे केरळपर्यंत, तसेच नेपाळ, भूटान, इराण, ताजिकिस्तान आणि तुर्कमेनिस्तान या देशामध्ये अशोकांच्या साम्राज्याच्या सीमा होत्या. अत्यंत शूर असे सम्राट अशोक आपल्या आयुष्यात एकही युद्ध हरले नाहीत. कलिंगच्या युद्धातील महासागरानंतरच्या कलिंग काबीज झाला, जे कोणत्याही मौर्य राज्यकर्त्यास पूर्वी जमले नव्हते. त्यांच्या राज्यांचे केंद्रस्थान, ज्याला बिहार म्हणतात, तो मगध होता व आज पटना म्हणून ओळखली जाणारी पाटलीपुत्र ही त्यांची राजधानी होती. काही इतिहासकारांच्या मते यात शंका आहे. कलिंगच्या युद्धात झालेल्या मनुष्याही पाहून त्यांनी प्रचलित वैदिक परंपरा शृंगारून हिंसेचा त्याग केला आणि मानवतावादी बौद्ध धर्माचा स्वीकार केला व नंतरच्या आयुष्यात त्यांनी स्वतःला बौद्ध धर्माच्या प्रसारास समर्पित केले. सम्राट अशोकांनी बौद्ध धर्म संपूर्ण आशिया खंडात तसेच इतर प्रत्येक खंडात पसरविला. अशोकांच्या संदर्भातील अनेक शिलालेख भारताच्या कानाकोपऱ्यात सापडतात. त्यामुळे अशोकाबाबतची उपलब्धता ऐतिहासिक माहिती भारताच्या प्राचीन काळातल्या कोणत्याही ऐतिहासिक व्यक्तीपेक्षा अधिक आहे. सम्राट अशोक सत्य, अहिंसा, प्रेम, सहिष्णुता आणि शाकाहारी जीवनप्रणालीचे त्यांचे थोर पुरस्कर्ते होते. म्हणून एक अतिशय परोपकारी प्रशासन अशी इतिहासात त्यांची ओळख झाली आहे. अशोकाने आपल्या प्रजाजनांच्या व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपल्या शिलालेखनातून काही आज्ञा दिल्या. अशोकाने शिलालेख हे मौर्य इतिहासाचे महत्त्वाचे साधन म्हणून ओळखले जाते. सर्वप्रथम ब्रिटिश अभ्यासक जेम्स प्रिन्सेस यांना अशोकांचे शिलालेख सन 1837मध्ये वाचता आले. ते अनेक भाषांचे अभ्यासक होते. अशोकाने शिलालेख हे ब्राह्मणी, खरोटी आणि अरेमाइन या तिन्ही लिपीमध्ये आढळलेले आहेत. त्यातील अनेक अभिलेख हे ब्राह्मी लिपीत असून हे जेम्स प्रिन्सेस यांनी वाचले. त्यातून या चक्रवर्ती सम्राटांच्या आयुष्याची आणि एकूण मौर्य साम्राज्याच्या विषयीची सखोल माहितीही अभ्यासकांना मिळाली आहे. अशोकांनी आपल्या शिलालेखामध्ये स्वतःला देवानामप्रिय असे संबोधले आहे. कलिंग युद्ध. कलिंग युद्धानंतर त्याने झालेले मन परिवर्तन, त्याने स्वीकारले गेलेल्या बौद्ध धर्म, बौद्ध धर्माची तत्वे आणि एकूणच धर्मप्रसाराचे कार्य महामात्र त्यांनी नेमणूक करण्याचा उल्लेख या शिलालेखात आढळला आहे. सम्राट अशोक हा या काळातील भारतातील पहिला चक्रवर्ती राजा होय. सम्राट यांचा अर्थ ज्याचा रथ घोडा चारही दिशांना कुणीही अडवू शकत नाही असा पराक्रमी.